महाराष्ट्र गोवा सीमेवरील बांदा गावच्या प्रवेशद्वारावरती एकच नारा अशा आशयाचे बॅनर लावण्यात आले असून कोकणचे नेते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांचा फोटो या बॅनरवर आहे. त्यामुळे मुंबई गोवा हायवेवरील हा बॅनर चर्चेचा विषय ठरला आहे. या बॅनरवर एकच नारा असा आशय लिहित ना म्हणजे नारायण तर रा अर्थात राणे असं संबोधलं गेलं आहे. गेली चार दशकं नारायण राणेंचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकाती वर्चस्व राहिलं आहे. आजही नारायण राणेंच्या अवतीभोवती जिल्ह्याचं राजकारण फिरत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ते विद्यमान खासदार आहेत. नुकत्याच झालेल्या नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीसह महायुतीतील घटक पक्ष शिवसेनेला मोठं यश प्राप्त झालं आहे. त्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवरती मुंबई गोवा महामार्गावर लावलेले हे बॅनर राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे.